नाही ना, गेले ना ते निघून.
थांबा.
थांबा हो.
तुमची गाडी उभी ना.
हे बाई गाडी, या गाडी.
थांबा, तो उतरतोय का?
या दोन्ही गाड्या कशी
हा, चला जाऊ त्याच्यावर.
पैसे काढतो.
जाऊ त्याच्यावर. चला, या.
चालला बाप्पा.
ए चला. किती भरायचे असतात तुम्हाला इथं?
हे 500 रुपये.
एका ह्याचे 500. कुठून आले तुम्ही?
गुजरात, अहमदाबाद.
आणि दरवेळेला 500 रुपये एंट्री द्यावी लागते?
हा, हाईट.
10 चाका मिळून?
हाईट असली की 500 घेता.
हा.
आणि हाईट नसल्यावर 200 रुपये.
चला ना, देऊ ना आपण.
ते गेले, बंद केले.
पळून गेले आता, तुमचे वाचले. हे बघा, तो माणूस पळून गेला आत्ता. हा, नाही नाही, पैसे नाही देते. तेव्हा तो पळू राहिला पैशासाठी. पैसे तिकडे द्यावे लागतात का? तेव्हा तो पळापळी करून राहिला.
सांगायला आला बघा.
तो सांगायला आला, तो पळाला, सगळ्यांना सांगतोय. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही म्हणाले होते की सीमेवर आरटीओचे लोक कुठलीही वसुली करणार नाही, पण या पेठ जवळ ही बेकायदा वसुली. परत परत सांगतो तुम्हाला. दादा, इकडे या. ओ दादा, इकडे या. या इथं गाडीजवळ उभी राहा. ही तुमची गाडी आहे ना? हो का, ही तुमची गाडी आहे. नाव सांगा तुमचं.
प्रशांत काळे.
हा, तुमच्याकडनं या गाडीचे किती घेतात हाईटला? 500 रुपये?
हाईटला 500 घेता.
हा.
आणि बिगर हाईटला 200 रुपये.
हा, आज का नाही घेतले त्यांनी?
ते आता तुम्ही आल्यामुळे गेले त्यांनी.
मला ओळखता का तुम्ही?
हा, तुमच्या मी युट्यूब
काय नाव आहे यांचं?
हा.
नाही, मी युट्यूबवर व्हिडिओ बघत असतो यांचे.
हा.
हा.
तर आता माझा नंबर दिलाय तुम्हाला, इथं कधीच एंट्री भरायची नाही.
बरं.
ठीक आहे, जाऊ द्या, जाऊ द्या सगळ्या. भागो सारे भागो. हा हा.
बंद करेगा बोला, अभी भी पैसा ले रहा है,
पैसा ले रहा.
हाँ।
300 रुपया ले रहा अभी मेरे से.
कहाँ से लिया? चलो दिखाओ मेरे को.
गाड़ी वो अंदर.
चलो, आ जाओ, आ जाओ.
14 तारीख को बंद करेंगे बोला था, 14 तारीख को.
हाँ, 300 रुपया लिया.
सीएम सर ने अभी 300 रुपया लिए है मेरे से.
हाँ, क्या नाम है आपका?
मेरा नाम कुमार है सर, तमिलनाडु से आया हमारा गाड़ी.
यस, हमारे लुटारू ही लोग हैं ये, देशद्रोही लोग हैं ये.
सीएम ने बोला है कि 14 तारीख को बंद करेंगे.
यस.
आरटीओ महाराष्ट्र पूरा बंद करेंगे.
और ये बंद नहीं कर रहे हैं.
इन लोगों को बंद नहीं कर रहा है. 300 रुपया पैसे ले रहा है हमारे से.
Very good. Very good. ये गाड़ी ना अपना?
हाँ, ये दोनों हमारा तमिलनाडु का गाड़ी है.
आपसे कितना लिया?
300 रुपये लिए. उनको हिंदी नहीं आता है, उनको 300 रुपये ले लिए.
चलो, मेरे को दिखाओ कहाँ दिया 300 रुपया.
अंदर दिया है, अंदर.
आ जाओ, आ जाओ.
यांच्यावर आम्ही दर दर वेळेला डाके टाकतो, हे दरवेळेला त्रास देतात. बघा, तिथं सगळी गँग आहे, सगळे प्रायव्हेट लोक वसुल्या करतात आरटीओच्या नावाखाली.
ये देखो, ये बंद हो गया है.
ये खिडकी में भरा ना?
हाँ, ये खिड़की.
हे बेकायदा चाललेली वसुली आरटीओचे शिंदे साहेबांसमोरच अनेक आरटीओ आम्हाला म्हणाले होते, देवेंद्र फडणवीस म्हणो नाही तर कोणी म्हणो, आम्ही हा नाका बंद करणार नाही.
बंद झालं मागच्या. इन लोगों
जसं यांच्या बापाची ठेव आहे इथं, अशा पद्धतीनं ही बेकायदा वसुली चालते.
आरटीओ नहीं है, कोई नहीं है, आरटीओ नहीं है, कोई नहीं है. सिर्फ इन लोगों इधर पैसा ले रहा. आरटीओ तो आरटीओ का गाड़ी खड़ी है बस. और आरटीओ नहीं है इसमें, आरटीओ नहीं रहता. पैसा खाली पॉकेट का 300, 10 चक्का का 300, ये इसका 500, 600 लेता है. इतनी बड़ी बड़ी गाड़ी को 600 लेता है. हमारा डॉक्यूमेंट सब बराबर है मेरा.
तो आपको इंडियन करके अच्छा नहीं लग रहा है ना? ये इंडिया में रह के भी लोगों को, चोर लोगों को पैसा देना पड़ता है.
सीएम साहब ने बोला है कि 14 तारीख हम टोटल बंद करेंगे, अभी तक बंद नहीं हुआ है. हम ये लाइन पे 10 साल से गाड़ी चला रहा है. रोज 300 रुपया, महीने में कम से कम ये आरटीओ को मैंने 1200 रुपया देता हूँ. छह जाने का 600, आने का 600.
600.
ऐसे हमारा बात हो रहा है.
तो देवेंद्र फडणवीस साहब, इनको इनको आप क्या कहेंगे? शर्म लगता है ना आपको ये सब दिखता?
देवेंद्र साहब ने, अपने सीएम साहब ने आप ये आरटीओ को काम से हटाने का है. ये बहुत पैसा कमा रहा है, इसका घर सब लूटना पड़ेगा. ये बहुत पैसा रखा है ये घर वाले ने. ये देखो, आरटीओ सर आ रहा है 14 तारीख को बंद होएगा बोला सर.
वंदे मातरम. सर. सर, बंद करायला लावलेले, तुम्ही का वसुल्या करताय? 300-300 रुपये दोघांचे घेतले, काय भानगड आहे? हा, नाही नाही, इकडे या तुम्ही दोघं. इधर इधर आओ. इन्होंने कैसे 300 रुपया लिया तुमसे? काय का दिया इनको?
ये साहब ने को देते हैं कि ये बॉर्डर आरटीओ का.
हा, तर 14 तारखेला बंद सांगितलेलं आहे.
अजून आदेश निघाला नाही साहेब.
पण हे बेकायदा आहे सगळं. मला एक डॉक्युमेंट दाखवा, कोणत्या अधिकाराअंतर्गत तुम्ही इथं ही लूट करता? सरळ लूट आहे ही, दुसरं काहीच नाही. तुम्हाला सांगतो, हे सगळं लुटारू पद्धतीनं चालू आहे. मला लाज वाटते की माझ्या देशातलेच लोक माझ्या देशातल्या लोकांना लुटतायत. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो. हा उतरेल आणि 300 रुपये घेईल. चला चला, दाखवतो मी तुम्हाला. हा.
माझ्याशी बोला ना.
नाही नाही, तो काय येऊन उतरून आणि पैसे देणार आहे तुम्हाला?
साहेब, काटे काटे चालू तिकडे बघता का तुम्ही?
काट्यावर गाडी गेलीच नाही सर.
ओ भैया.
काट्यावर
इधर आओ, इधर आओ. तुम काटे पे लिया क्या गाडी? हिलाओ, आओ इधर. तोंडावर करतो तुमच्या. तुम्ही म्हणता काट्यावरचे पैसे. इधर आओ. कुछ पावती दिया तुमको?
देवेंद्र फडणवीस साहेब, हे आरटीओ रणशिंगकर, रणभिडकर हे तुम्हाला आव्हान देत आहेत. ते म्हणतात, आम्ही काट्याचे पैसे घेतो. काटे का लिया पैसा?
कांटे का पैसा नहीं लेते.
कुछ तुमको रिसीट दिया?
कांटे को 220 रुपये लगता है. हमारा गाड़ी 13 टन, 18 टन का पासिंग है. हमारा गाड़ी में 13 टन माल है. हम लोग ये कांटे पे नहीं चढ़ाते. हमारे पास कांटा पावती है. सब कुछ है हमारा पास.
यानी कि लूट लिया ना तुम्हारा 300, 300, 600 रुपया? Yes, okay. तर रणबीरकर साहेब, तुम्ही जबाबदारीने खाकी महावस्त्र घालून देशातल्या या सामान्य वाहनधारकांवर दरोडा टाकताय, स्पष्ट सांगतो.
पावती दिली, पण वजन बिजन काही केलं नाही.
हाँ, ये किधर का है?
मैं राजस्थान का हूँ.
हाँ, वजन वगैरह कुछ नहीं किया?
कुछ भी नहीं किया, जबरदस्ती चढ़वाते हैं उधर.
हा, हे याचा फोटो काढून घे मस्त.
हे पावतीच आहे ना.
हे प्रॉपर आहे का बघू दे. नीट कर, नीट कर.
आणि याच्यात काय लिहिलंय की वेट टाकून दिलं 10.
सावली दे, सावली दे. सावली दे, सावली दे. तर इथं आम्ही एकदा असाच लाईव्ह डाका टाकला होता, यांच्यावर दरोडा टाकला होता आम्ही. हे पकडले गेलेले होते शिंदे साहेब.
अंदाजे वजन टाकून अंदाजे वजन टाकलंय.
अंदाजे वजन टाकतात, वजन काटा चालू नाही. तर सरकारी वर्दीमध्ये ज्या वेळेला दरोडा टाकला जातो ना, त्याचा आम्हाला जास्त वाईट वाटतं. आणि ना तर शिंदे साहेब याचं उत्तर काढणारे, ना तर परिवहन मंत्री याचं उत्तर काढणारे, ना कोणी उत्तर काढणारे.
तिथे कुठं काटा घेतलं? कुठं काटा चेक केलं? 300 रुपयाची काय पावती नाही आहेत का? आणि ऑर्डिनरी 300 कसं काय घेतले?
चला, चला, चला. आपली गाडी कुठे आता? नाही, जाहीर झाला आता. ही चोरी चालू आहे, ही दरोडेखोरी आहे, ही सीना चोरी आहे. हे बघा, आम्हाला जी पावती आता दिसली ती अंदाजी दिलेली आहे आणि इथं ही सगळी सरळ सरळ दरोडेखोरी सुरू आहे. हा? आलो, आलो, थांबा. ए, रुको. हे बघा, ही ती गाडी आहे. हे बघा, तुमचं काही वजन बिजन केलं का?
कुछ वजन वजन नहीं, जबरदस्ती से लिया है हम लोगों ने.
कितना लिया है?
110 रुपए दिए सर.
ये लूट है क्या?
हाँ, लूट है.
ये डकैती है क्या?
सर. जबरदस्ती.
ये वर्दी में डकैती कर रहे हैं क्या?
जबरदस्ती कर रहे सर.
Very good, very good. माझ्याच देशात माझेच वर्दीवाले लोक लूट करताय. आणि आता या ज्या आरटीओचं मी नाव सांगितलं तुम्हाला, त्या आरटीओनी पण ही लूट केलेली आहे. शिंदे साहेब, नंतर राजश्री गुंड मॅडम, तुमच्या दोघांच्या नाकाखाली ही चोरी दरोडेखोरी चालू आहे आणि तुम्ही सुद्धा या चोरी आणि दरोडेखोरीमध्ये सामील आहात, याची आम्हाला याची आम्हाला शिंदे साहेब, आम्ही एक वर्षापूर्वी इथं येणं बंद केलं होतं.
लाज वाटते. लाज वाटते.
तुम्ही आम्हाला शब्द दिला होता. तुम्ही आता अजून चांगल्या पद्धतीने लूट करता आहात. देवेंद्र फडणवीस साहेब, देवा भाऊ, आजही पेठच्या या आजही पेठच्या या नाक्यावर दरोडेखोरी सुरू आहे. काय नाव होतं त्या साहेबाचं?
काय शिरवड, काय असं काहीतरी होतं.
तर त्यांचं आम्ही दाखवलंय लाईव्ह ह्या व्हिडिओमध्ये, त्यांचं नाव आहे. त्या आरटीओच्या साहेबानं सरळ सरळ दरोडेखोरी केलेली आहे. आणि तुम्हाला सांगतो, कोणची बारी ही?
राजबारी.
राजबारीमध्ये पुन्हा पेठला आरटीओचे खाकी महावस्त्रधारीच दरोडेखोरे, गुंडे, रस्ते लूट करणारे डकेत आहे, डकेत. तर देवा भाऊ, तुमच्या सांगण्याला शून्य किंमत आहे, शून्य. ऍज अ गृहमंत्री तुमच्या घोषणेला शून्य किंमत आहे, शून्य. याची आम्हाला याची आम्हाला आणि हे सगळं बेकायदा वसुली आहे आणि त्याच्यात मग तुमचाच सहभाग आहे असं छातीनं सांगावं लागेल आणि त्याची आम्हाला वंदे मातरम.
लाज वाटते. लाज वाटते. लाज वाटते.